सुनील भाऊ डोलकर हे इथं आपल्या कार्यक्रमात आलेले आहेत. शासकीय कर्मचारी, शासनाचा एवढा मोठा भार असताना सुद्धा गावात आलेले आहेत. सुनील भाऊ डोलकर साहेब यांना मी इथं स्टेजवर आमंत्रित करतो. दिनेश दादा तायडे यांचं स्वागत. जे फौजी आहेत दिनेश दादा तायडे रिटायर झालेले आहे आणि त्यांना सुभेदार मेजर पद राष्ट्रपती यांच्या मार्फत प्रदान करण्यात आलेलं आहे. सुपर सुभेदार मेजर चं पद, त्यांचं स्वागत, त्यांचा सत्कार बीडीओ साहेब सुनील भाऊ डोलकर साहेब करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या साहेब, या दिनेश दा. वैशालीताई इंगळे यांनी अतिशय उत्कृष्ट अशी कव्वाली सादर केली, त्यासाठी त्यांना पाचशे रुपये प्रोत्साहनपर दिलेले आहे मंगलसिंग दादांनी वैशालीताई इंगळे यांना.
साथियों, वामन दादा लिखते हैं, किसी को जर मिला है भीम का, ये सब कर्म बाबा साहब के हैं. किसी को जर मिला है भीम का, किसी को घर मिला है भीम का.
क्या बात है.
किसी को दर मिला है भीम का, किसी को घर मिला है भीम का, किसी को आकाश में उड़ने के लिए पर मिला है भीम का. हम तो इतने खुश नसीब है यारो, हमें एक कागज के गठरी में प्यारा सर मिला है भीम का, प्यारा सर मिला है भीम का.
प्यारा सर मिला है भीम का. वा वा वा.
हम तो इतने खुश नसीब है यार, हमें तो कागज की गठरी में क्या बात है,
वन्स मोर आलेला आहे थाटे आबाजींचा.
प्यारा सर मिला है भीम का. धन्यवाद.
Hello hello check hello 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 check hello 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 check hello hello. माझे वडील आदरणीय अजाबरावजी सोनूने यांच्या विचारांना मान देते. उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या वरखेड गावामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्ताने हा भव्य दिव्य असा गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि ज्यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या सर्व आयोजक मंडळीचे मी मनापासून आभार मानते. समस्त गावकरी मंडळी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि या सर्व कलावंतांना या ठिकाणी आमंत्रित केलं. तसेच महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी तथा गायक माझे मोठे बंधू आदरणीय मिलिंद दादा वानखडे यांनी मला या कार्यक्रमाला आमंत्रित केलं, त्याबद्दल दादांचे मनापासून आभार मानते. बंधू आणि भगिनींनो, हा कार्यक्रम माझे दादा साहिल दादा मोरे तसेच सुरतवरून आलेल्या महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध अशा गायिका माझी मोठी ताई वैशालीताई इंगळे आणि मिलिंद दादा वानखडे यांचा आहे. तरी सुद्धा या तिघांनी मला त्यांच्या कार्यक्रमामध्ये जी एक गीत गाण्याची संधी दिली त्याबद्दल त्या तिघांचे सुद्धा मनापासून आभार मानते आणि गीताला सुरुवात करते. लक्ष असू द्या.
हॅलो हॅलो, तेव्हा लक्ष असू द्या, आपला जास्त वेळ घेणार नाही. आणि आमचे दादा निळूभाऊ यांची आग्रहाची विनंती होती म्हणून दादांच्या विनंतीला मान देऊन गाण्याचा प्रयत्न करीत आहे. लक्ष असू द्या. नावाची नोंद लिहून आली, अशी मोठी भीम साहेबान कामगिरी केली.
थाटे आबाजीकडून पन्नास रुपये.
धन्यवाद दादा. कामगिरी केली. आव कुणी नाही केलं, कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं भीमान केलं, कुणी नाही केलं भलं भीमान केलं, कुणी नाही केलं भलं भीमान केलं,
कुणी नाही केलं, कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं भीमान केलं, कुणी नाही केलं भलं भीमान केलं.
ते दिल्लीचं दालन, ते दिल्लीचं दालन, ते दिल्लीचं दालन खुलं व माय भीमान केलं.
दिल्लीचं दालन खुलं माय भीमान केलं, दिल्लीचं दालन खुलं माय भीमान केलं.
एका वकिलाच्या लेखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं. बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांना माहित आहे, या ठिकाणी सर्व समजदार मंडळी आहे आणि सुशिक्षित आहे. दादा येऊ द्या. सर्वांनी शांततेने कार्यक्रम ऐकावा. आणि आमचे जे दादा आहेत देवराव भाऊ तायडे यांनी शंभर रुपये देऊन सन्मानित केलं, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार मानते.
एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या
एका वकिलाच्या लेखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं काय केलं? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागलं, आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्याई आहे. आज आमचे माणसं मोठे मोठे पदवीधर आहेत. आपल्या वरखेड गावामधील तीस ते चाळीस माझे बांधव हे आर्मीमध्ये आहेत. पुण्याई डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि म्हणून पैदा ना होता है मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता, पैदा ना होता वो मसीहा तो ये खुशियों का सिलसिला नहीं होता, बेरंग रह जाती जमीन और आसमां का रंग नीला नहीं होता. ये भारत तो कब का कंगाल हो जाता था अबेद, अगर इसे भीम नाम का हीरा मिला नहीं होता.
कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं.
लक्ष असू द्या. एका वकिलाच्या लेखणीनं,
एका वकिलाच्या लेखणीनं, एका वकिलाच्या लेखणीनं,
त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
कायद्याच्या आखणीनं, त्याच्या कायद्याच्या आखणीनं,
आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं, आमच्या हक्काचं लेखन व माय भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, दिल्लीचं दालन खुलं बाबा भीमान केलं, बाबा भीमान केलं. निळू काका, निळू काका यांच्या मार्फत रीताताई खंडारे यांच्यासाठी आणि ढोलकीवाले यांच्यासाठी शंभर रुपये, ढोलकीवाल्यांसाठी शंभर रुपये रीताताई.
आमचे निळू दादा यांच्याकडून शंभर रुपये.
हा, निळू काका, निळू काका यांच्याकडून शंभर रुपयाचं धम्मदान आलेलं आहे आणि ते विशेष करून आमच्या पंकजदादा खंडारे यांच्यासाठी. आणि सर्वांना सांगू इच्छितो, गायिका रीताताई खंडारे आणि त्यांचे मिस्टर म्हणजे महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका रीताताई खंडारे आणि त्यांचे मिस्टर इंजिनियर साहेब सुद्धा आहे आणि ढोलकपटू आहेत पंकजदादा खंडारे. जोरदार टाळ्या दोघांसाठी. कुणी नाही केलं भलं बाबा, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, दिल्लीचं दालन खुलं बाबा भीमान केलं, दिल्लीचं
आपल्या कार्यक्रमाला आलेले आदरणीय मंगलसिंग दादा मंगलसिंग दादा यांनी दोनशे रुपये देऊन मला सन्मानित केलं, त्याबद्दल दादांच्या मनापासून आभार मानते, धन्यवाद. काय म्हणायचं आहे? तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
तुमच्या पोरांना शाळेत शिकावं, तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
अशा लाचारीला मुकावं,
अशा लाचारीला मुकावं, अशा लाचारीला मुकावं.
असं सभेमधी, असं सभेमधी, असं सभेमधी भाषण व माय भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं, कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं, भलं माय भीमान केलं.
त्या नागाच्या नागपुरात,
त्या नागाच्या नागापुरात, त्या नागाच्या नागापुरात,
आणलं बुद्धाच्या घरात,
बुद्धाच्या घरात, आणि बुद्धाच्या घरात.
त्या नागाच्या नागपुरात आणलं बुद्धाच्या घरात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला पवित्र अशा बौद्ध धम्माची दीक्षा दिली आणि तेव्हा कुठे तुम्ही आम्ही माणसात आलो. बांधवांनो, बोलण्यासारखं बरंच काही आहे, परंतु हा कार्यक्रम दुसऱ्यांचा आहे आणि म्हणून जास्त वेळ घेणं बरं नाही, म्हणून सरळ गीत सादर करीत आहे. तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
तुमच्या पोरांना शाळेत शिकावं, तुमच्या पोरांना शाळेत शिकावं,
त्या नागाच्या नागपुरात,
त्या नागाच्या नागापुरात, त्या नागाच्या नागापुरात,
आणलं बुद्धाच्या घरात,
अन्न बुद्धाच्या घरात, अन्न बुद्धाच्या घरात.
नामकरण हे, नामकरण हे, नामकरण हे नव माय भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं, कुणी नाही केलं भलं माय भीमान केलं, दिल्लीचं दालन खुलं माय भीमान केलं, दिल्लीचं दालन खुलं माय भीमान केलं.
आमचे दादा रघुनाथ दादा गवई यांनी सुद्धा दोनशे रुपये देऊन मला सन्मानित केलं. दादांचे मनापासून आभार मानते, धन्यवाद.
क्या बात है.
गीताचा शेवट सादर करीत आहे, लक्ष असू द्या. त्या रामजी बाबा प्रमाण काल सागर आमच्या भीमान जन छावणीच जन छावणीच जन छावणीच राखण व माय भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, दिल्लीचं दालन फुलं बाबा भीमान केलं, दिल्लीचं दालन फुलं बाबा भीमान केलं.
नाही कुणी नाही केलं, कुणी नाही केलं भलं व माय भीमान केलं.
कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं.
ते दिल्लीचं दालन, ते दिल्लीचं दालन, ते दिल्लीचं दालन फुलं व माय भीमान केलं.
दिल्लीचं दालन फुलं बाबा भीमान केलं, दिल्लीचं दालन फुलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं,
मग कुणी नाही केलं भलं व
भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं, कुणी नाही केलं भलं बाबा भीमान केलं.
धन्यवाद.
वा वा. हॅलो, हे ताई, हे शंभर रुपये इंजिनियर सौरभ गणेश वानखेडे यांच्या मार्फत. आ गावकरी मंडळींनो, या.